नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील जुन्नर व तसेच जुन्नर आळेफाटा या बाजार समितीचे आजचे दुपार नंतरचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 27 एप्रिल 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर या ठिकाणी आवक 1446 क्विंटल, कमीत कमी 300, सर्वतंत्र 1000, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक 4111 क्विंटलची, कमीत कमी 800, सर्वतंत्र 1150, जास्तीत जास्त दर 1410 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.